नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त असाल आणि ही रेसिपी पाहून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तर आज इथे आपण गव्हाच्या पिठापासून कांद्याची कचोरी म्हणजे प्याज कचोरी बनवतोय. एक नंबर लागते ही. तुम्हाला मैदा कधी कधी अवॉइड करावासा वाटतो, मैद्याचं कधी कधी काही खावंसं वाटत नाही, तर तुम्हीही गव्हाच्या पिठापासून बनणारी अशी टेस्टी कचोरी जर खाल ना आणि यासोबत जर एक कप चहा घेतला की दिवसाची सुरुवात मस्त होते आणि दिवसभर हा नाश्ता लक्षात राहतो. तर अशा पद्धतीची कचोरी तुम्ही तरी एकदा नक्की बनवून पहा. फक्त एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. मीठ घातलं की यामध्ये मी थोडेसे ब्राऊन तीळ आहेत, ब्राऊन तीळ घालतीये. तुमच्याकडे जर पांढरे तीळ असतील तर पांढरे घातले तरी काही हरकत नाही. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहे चिली फ्लेक्स. हे मी घरीच बनवले. आपल्या ज्या लाल मिरच्या असतात त्या खलबत्त्यामध्ये कुटायच्या किंवा मिक्सरला जरी थोडंसं फिरवलं की अशा पद्धतीने चिली फ्लेक्स तयार होते. हे घेतलं की ओवा टाकायचा यामध्ये अर्धा चमचा. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं. तुपाने काय होतं, याला छान खरपूसपणा येतो, याचं बाइंडिंग खूप छान होतं. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊयात. पूर्ण तूप पूर्ण गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल या पद्धतीने छान हाताने मळून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं आपल्याला गव्हाच्या पिठाच म्हणजे मैदा नको वाटतो, काय कारण मैदा एक पद्धतीचं विष आहे असं म्हणतात, एवढं काही माहिती सांग सांगू शकत नाही मी तुम्हाला, पण काय कधी कधी वाटतं की मैद्याचं अवॉइड करावं वजन कमी करण्यासाठी वगैरे, किंवा नाही खावंसं वाटत मैद्याचं, तर तुम्ही या गव्हाच्या पिठाची कचोरी नक्की बनवू शकता. किंवा तुम्हाला जर मैदा आवडत असेल, मैद्याची बनवली तेवढीच अतिउत्तम होते ही. कोणत्याही पिठापासून बनवा, मै मैद्याचे किंवा गव्हाच्या, छान लागते. आता थोडं थोडं पाणी करून याचा छान असा उंडा तयार करून घ्यायचा आपल्याला. अगदी आपण पोळीला मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेतलंय आणि याचा छान असा गोळा तयार करून घेतलाय. आता याला आपण थोडासा रेस्ट देऊया, तोपर्यंत आपण याचं आतलं सारण बनवून घेऊयात. यातलं स्टफिंग जे आहे ते आपण बनवून घेऊयात. याला थोडा वेळ मी कव्हर करून ठेवतेय. आता इथे पॅन एक तापत ठेवलाय. पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं, अगदी एक चमचाभर. त्यामध्ये थोडंसं जिरे, मोहरी, जिरे पण घालायचे. मोहरी तडतडली की मगच जिरे घालायचे. त्यानंतर अगदी अर्धा चमचा बडीशेप घातली आहे मी यामध्ये. तुम्ही बाहेरची कचोरी जेव्हा खाता तेव्हा पाहत असेल धने बडीशेपचा छान असा स्मेल, त्यात टेस्ट असते त्याची, तर अवश्य वापरू शकता. आवडत नसेल तर तुम्ही धने पण वापरू शकता आणि आवडत नसेल तर तुम्ही अवॉइड पण करू शकता. दोन लाल मिरच्या बारीक चिरून घालायच्या यामध्ये.
आणि मस्त अशा परतून घ्यायच्या. आता हे पा-, चॉपरला कांदा बारीक करून घेतला, अगदी बारीक नाही केला, एकदम मीडियम साईजचा कांदा कापून घेतला. दोन ते तीन कांदे मीडियम साईजमध्ये कापून घेतले किंवा कटर, अ, चॉपरला जरी बारीक केले तरी चालतील. आणि ह्या कांदा यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जाळायचा नाही किंवा पूर्ण परतायचा नाही, फक्त कांदा सॉफ्ट होईल, एकदम मऊ होईल या पद्धतीने परतायचा आहे. या स्टेजला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ, कारण आपण, अ, आपलं जे वरचं कव्हर आहे त्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचाभर लाल तिखट, थोडीशी आमचूर पावडर, एक चमचाभर ध-, धना पावडर आणि थोडीशी हळद घातली आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे छान मिक्स झालं की आपलं स्टफिंग पाच मिनिटभर झाकून एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे हे थोडंसं मऊ होतं. आता इथे वाफ काढून झालेली आहे आपली, आपलं स्टफिंग जे आहे ते रेडी आहे इथे. आता आपण याला एका पा-, अ, भांड्यात काढून घेऊयात. आणि आता याची टेस्ट वाढवण्यासाठी अजून एक गोष्ट आपल्याला यामध्ये घालायची, ती म्हणजे शेव. बेसन शेव आहे ही, तुम्ही, अ, विकत आणू शकता का किंवा भाजीची शेव जी असते ती पण वापरली तरी चालते. तरी बेसन शेव जी आहे ती आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. अगदी, अ, एकदम पीठ करायचं नाही त्याचं, एकदम ठोसर ठोसर अशी बारीक शेव आपल्याला मिक्सरला बारीक करायची आहे. तर अशा पद्धतीने आपली शेव जी आहे ती बारीक झालेली आहे. आता हे जे आहे हे छान बारीक झाले, आपण, आपण तयार केलेल्या स्टफिंगमध्ये हे टाकून घेऊयात. यानं टेस्ट छान वाढते आणि बाइंडिंग खूप छान होतं याने. हे यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. खूप सारी कोथिंबीर घालायची यामध्ये. आपण स्टफिंगमध्ये पण थोडीशी कोथिंबीर, अ, स्टफिंगमध्ये नाही तर कव्हरमध्ये आपण ज्याचं कव्हर बनवणार आहोत त्यामध्ये पण थोडीशी कोथिंबीर वापरलेली आहे आपण. छान चमच्याने किंवा हाताने मिक्स करून घ्यायचं. आता हे छान मिक्स झालेलं आहे, पाहू शकता स्टफिंग किती छान रेडी आहे. चला तर आपण आता पिठाकडे जाऊया आणि कचोरी तयार करून घेऊयात. पीठ आपलं, अ, छान मिक्स, अ, झालेलं आहे. एकदा पुन्हा एकदा त्याला थोडंसं हात देऊन मिक्स करायचं, म्हणजे पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं. आणि असं छोट्या प्रकारची एक, अ, उंडा घ्यायचा किंवा छोट्या प्रकारची लाटी घ्यायची आहे आणि अगदी आपण पुरण भरतो त्या पद्धतीने सारण आपल्याला यामध्ये भरायचं आहे. मध्ये अशा पद्धतीने गोल करायचं आहे आणि यामध्ये सारण भरून घेऊयात आपण. तर एक ते दीड चमचा सारण यामध्ये बसतं आणि अशा पद्धतीने हे व्यवस्थित काठ दाब, अ, खाली दाबायचं आणि मगच पॅक करायचं. तुम्ही जर डायरेक्ट पॅक करायला जाल तर सारण बाहेर येऊन जाईल. पुरण अगदी पुरणपोळी आपण ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीने स्टफ करून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याच्यावरचे जो उंडा आहे तो काढून घ्यायचा आणि आपली कचोरी जी आहे ती इथे रेडी झालेली आहे. अगदी हलक्या हाताने याला दाबून घ्यायचं आहे, जास्त जोरात प्रेस करायचं नाही आहे.
अशा पद्धतीने हे व्यवस्थित दाबून घ्यायचं. तेल तापत ठेवलेलं आहे, तेलामध्ये थोडंसं पीठ टाकून पाहायचं की तेल छान ता गरम झालं आहे का. तर हो, तेल मस्त गरम झालेलं आहे इथे. आता इथे आपण एक एक करून कचोरी सोडून घेऊया. सगळ्या कचोऱ्या तयार करून घेतल्या आणि यामध्ये मस्त गरम तेलामध्ये या सोडून घ्यायच्या. एका वेळेस तुम्ही तीन चार पाच कचोरी, तेल किती आहे कढईमध्ये त्यावर डिपेंड आहे. कचोरी आपण टाकून घेतलेली आहे. अगदी स्टार्टिंगचे तीन ते दोन ते तीन मिनटं आपल्याला याला हातही लावायचा नाही आहे. फक्त पॅनने तुम्ही थोडंसं हलवू शकता जेणेकरून खाली चिटकू नये म्हणून. आणि थोडंसं जेव्हा ते वरती येतील फुगून त्यानंतरच आपण चमच्याच्या साहाय्याने याला अलटीपलटी करणार. आता पाहू शकता थोडंसं ब्राऊन कलर आला याला आणि वरती पण आलेले आहे तेलामध्ये त्या. तर अगदी हलक्या हाताने चमच्याच्या किंवा एखाद्या उलटणी उलटण्याच्या साहाय्याने ह्या पलटून घ्यायचं. आता मध्ये थोडीशी जागा वाटली म्हणून अजून एक कचोरी यामध्ये घालून घेतली आणि अगदी हलक्या हाताने ह्याच कचोरी अशा पद्धतीने पलटून घ्यायच्या. दोन्ही साईडने छान अशा खरपूस तळून घ्यायच्या आहे आपल्याला या. आणि कलर पाहू शकता तुम्ही, मस्त ब्राऊन कलर येतोय त्याला, अजून पूर्णपणे ही तळून झालेली नाही आहे. तर अशा पद्धतीने हळूहळू याला सारखं सारखं पलटत राहायचे, अगदी दहा दहा पंधरा पंधरा सेकंदाला, म्हणजे एका साईडनंच ती पूर्ण ब्राऊन होणार नाही. तर आपल्या कचोऱ्या ज्या आहेत जवळजवळ इथे त तळून तयार झालेल्या आहेत. तर आता आपण गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, पूर्ण फुल गॅसवर पण नाही का तळायच्या आणि अगदी कमी गॅसवर पण तळायच्या नाही आहे. फुल गॅसवर तळल्या की आतलं स्टफिंग जे आहे किंवा आतले जे पीठ आहे ते कच्चं राहतं आणि बाहेरूनच कचोरी तळली जाते. तर पाहू शकता कचोरी मस्त तळलेले, पूर्ण ब्राऊन कलर आला आहे आणि सगळीकडून एकसारखी तळली गेली आहे. आणि आपली इथे गव्हाच्या पिठाची कचोरी इथे तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.